हे बन्सलचं मक्का मशीन आहे आपल्याकडं. 4 बेल्ट पुली, हेवी ड्युटी पुली, वरती डबल बेल्ट, सिंगल बेल्ट, 18 इंची कन्व्हेअर, 20 इंची बॉडी, ड्रम ॲडजस्टेबल सिस्टीम आहे याला. कोणत्याच मशीनला ड्रम खालीवर ॲडजस्ट करता येत नाही. बिट्टीची साईज कमी जादा झाली प्रत्येक स्टड खोलावा लागतो, सेटिंग करावं लागते. याला ॲटोमॅटिक ड्रम खालीवर ॲडजस्ट होतो. सगळ्यात महत्त्वाचं बेल्ट आणि शाफ्ट सगळे हेवी यांचे. मेन शाफ्ट 65 mmचा आहे. त्याच्यात एक टोकरी मॉडेल आहे. हा मल्टीक्रॉप जम्बो आहे. याच्यात भातापासून मक्का, भात, सोयाबीन, तूर, हरभरा हे सगळं निघणार. याला हाऊसिंग आलेलं आहे. हाऊसिंग आल्यामुळे ट्रॅक्टर खूप कमी रेस्ट ठेवावा लागतो किंवा लोडवर येत नाही. रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स आहे. रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स याला. याला सोयाबीनला ॲव्हरेज 15 ते 20 पोते, मक्याला ॲव्हरेज 20 ते. याला रिव्हर्स फॉरवर्ड गिअर आहे, त्याच्यामुळे माल गुतला बितला तर रिव्हर्स करता येईल. शक्यतो गुतणारच नाही, कारण की हा स्पेशल वल्ल्या माळासाठी बनवेल मशीन आहे. हा 74 इंची ड्रममध्ये आहे. याच्यात एक छोटा मॉडेल येतो, तो 54 इंची ड्रममध्ये येतो, तो मिनी जम्बो येतो. HPच्या पुढं कोणताही ट्रॅक्टर चालेल आणि छोट्या मशीनला 30 HPच्या पुढं कोणताही ट्रॅक्टर चालेल. तर टर्बो मॉडेल आहे. हा रेग्युलर टोकरी मॉडेल आहे जे सर्व कंपन्याच्या भेटतात, पण याच्यात वैशिष्ट्य एक आहे ह्याला 40 HPचा चालतो. लोकांच्या ह्याला 50 HPचा थ्रेशर ट्रॅक्टर लागतो. आपल्या मशीनला 40 HPच्या पुढं कोणताही ट्रॅक्टर चालेल. 47 इंचेस ड्रम आहे याचा. 40. हा 47 इंच टर्बो आहे. याची किंमत आहे 4,85,000 रुपये. मक्का मशीनची किंमत आहे 2,55,000 रुपये. जम्बो मल्टीक्रॉपची किंमत आहे 3,95,000 रुपये. माझा नंबर आणि ॲड्रेस शेवटला व्हिडिओच्या व्हिजिटिंग कार्ड डिस्प्ले होऊन जाईल, त्याच्यावर भेटून जाईल. BS कंपनीचं टोका मशीन आहे. याला 4 बेल्टची पुली आहे, 16 इंची पाते आहे. मशीनचं वजन अंदाजे 1350 क्विंटल भरल. 14 इंची हेड आहे, 8 फुटी, 8 8.25 फुटी कन्व्हेअर बेल्ट आहे, 13 इंची पट्टा आहे, 14 इंची हेड आहे. याला एक वैशिष्ट्य म्हणजे कोणत्याच मशीनला तुम्हाला क्लच दिलेलं नाही, याला क्लच आहे. याच्यामुळं तुम्हाला गिअर बदलायला सोयीस्कर पडेल, ट्रॅक्टर बंद करावा लागणार नाही किंवा रिव्हर्स फॉरवर्डचा उपयोग खूप कमी प्रमाणात करावा लागणार, त्याच्यामुळं गिअरबॉक्स कामावर येणार नाही तुमचा. याच्यावर तुम्ही 6 ते 7 इंचापर्यंत लाकूड बी चालू शकता. हे वूड चिप्पर प्लस मक्का कुट्टी पण होणार याच्यात. याची किंमत राहणार दादा 2,55,000 रुपये. थोडंफार शोरूमला बुकिंग करताना कमी होईल.
याला 4 गिअरची सेटिंग आहे. इथं 4 गेले, याला रिव्हर्स, फॉरवर्ड आणि न्यूट्रल. टोटल डबल गिअरबॉक्समध्ये ओरिजिनल पंजाबचं मशीन आहे. आता मार्केटला टोका मशीन म्हणून राजस्थानचे मशीन येऊ राहिले. हे घरगुती चाफ कटर मशीन आहे. माझ्याकडे 21,000पासून 50,000पर्यंत मोटरीवर और इंजिनवर चालणारे मशीन आहे माझ्याकडे. 2 ब्लेड, 3 ब्लेड, 4 ब्लेड. सगळ्यात हेवी अमर कंपनीचं चाफ कटर आहे. हे पंजाबचे, सगळे पंजाबचे. बाकी हे मार्केटला येत आहे ते सगळे बेरिंगवाले गिअरबॉक्स येत आहे, त्याच्यामुळं मेंटेनन्स निघणार. याला बेरिंगच 3 आहे, 1, 2 आणि 3. 9 इंची हेड आहे, रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स आहे.
हायलो मीडियममध्ये याच्यामध्ये पट्टी करू शकतो आपण.
हो, ते RPM setting करता येते आपल्याला. हे एक सीड ग्रेडर आहे, हा आपण बनवतो प्रोडक्ट. धान्य चाळणा मशीन याला 3 प्रकारचे 3 धान्य येतील याच्यातून. साईडला दगड एक बाजूला निघेल. हे सर्वात रनिंग आयटम, गहू, हरभरा, सोयाबीन, मक्का, बाजरी, ज्वारी सोडून सगळे धान्य सॉर्टिंग होतील याच्यात.
ट्रॅक्टर ग्रेडिंग
ग्रेडिंग मशीन, हे ट्रॅक्टर प्लस मोटर ऑपरेटेड आहे.
याची काय प्राईस दिली?
ह्याची एलिव्हेटर साईज जाईल 1,65,000 रुपये. विदाऊट एलिव्हेटर जाईल 1,45,000.